नमस्कार, तुमचं नाव काय म्हणाला?
सागर भोसले.
या- याचं नाव काय?
सांबर.
त्याचं सांबर.
आज कसं वाटतंय मग आज फायनलला?
एकदम छान.
एकदम छान.
हो, गटाला पण सुंदर पळाली आणि आता सेमीलाही छान पळाली.
कशी गाडी, कशी गटाला कसा सामना झाला सेमी फायनल? सेमीला कोणत्या तासावरून पळाली?
चार.
चार नंबर तास. चार चार नंबर सेमी, चार नंबर तास.
चार नंबर. चार चौथ्या तासावरून. अं, कोणत्या खांदी पळाला आज?
उजवीला.
उजवीला. याच्यावर कोण पळाला आज?
त्याच्यावर बन्नी बाय पळाला. किकवीकरांचा बन्नी बाय.
हम्म हम्म ड्रायव्हर कोण होता याच्यावर?
सोन्या रामसवाडी.
सोन्या ड्रायव्हर रामसवाडे.
ड्रायव्हरचं ड्रायव्हर काय म्हटला गाडी सु- अं, आज सेमीफायनल जेव्हा गाडी बसली त्यावेळेस ड्रायव्हरचं काय म्हणणं होतं, कशी गाडी पळाली?
एक नंबर.
एक नंबर गाडी पळाली ड्रायव्हर.
हम्म. तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतंय?
हा, चांगलंच वाटतं.
सुट्टी मेकर कोण होता आज?
सुट्टी ती घातली.
ते करतात का?
बैलाचे मालक प्रवीण दादा रोकडे.
हम्म. मैदानावर येताना आज काय असं नियोजन होतं का की आज गुलाल करायचा म्हणजे करायचाच?
आम्ही नाही तसं धरून येत नाही.
तसं नियोजन अं, करून येत नाही, आला की गुलाल करायचा हे
पहिलंच नाही.
हा
हा बाया पुढे या इकडे.
मनात प्रत्येकाचे असतं, तसंच आमचंही असतं.
हा.
आज बैल एवढा म्हातारा होऊन पण पळतो.
हे मालक आहेत का?
इकडे मध्ये.
आज सेमीफायनल गाडी बसल्यावर कसं वाटतंय आज?
अहो, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना?
हा, फायनलची तयारी आता करणारच की आम्ही.
आता फायनलची काय तयारी? कशी तयारी असणार आहे आता?
आता कुठं गाडी निघाल तिथं त्या ह्याच्यावर आहे ना आमचं, कुठल्या तासावर निघते कुठल्या नाही.
हम्म. आजच्या पायऱ्याचं नियोजन तुम्ही कसं केलेलं?
रात्री अकरा वाजता.
रात्री अकरा वाजता झालंय पार, त्याच्यावर झालंय फायनलला राहिले.
हम्म. त्याच्या आधी काय नव्हतं?
त्याच्या आधी नव्हतं काय. आज पळायची यायचा नव्हता.
हम्म. त्याची प्रॅक्
परवा दिवशी पाहिला.
परवा दिवशी पळायचा होता नागठाण्याला सत्तावीसला.
नागताना.
हम्म.
ते रात्री आली ती पोरं ती, मग केला त्यांच्या संग.
हम्म. त्याची प्रॅक्टिस कशी घेतली तुम्ही?
प्रॅक्टिस नाही आम्ही कवा बी बैल काढला तेवढंच पडलं.
ह्याचे का
याच्या आधीचं कुठ?
बैलाला कधी फेरा टाकला जात नाही बैल.
त्याच्या आधी लिमला राहिलेला.
हम्म.
तीन नंबर गेला.
तीन नंबर केलता लिमला.
बाबा राजे केसरीला तीन नंबर केलेला आहे.
त्याच्या आजच.
हां.
त्याच्यावर आज
बरं, तुम्ही आता या विजयाचं श्रेय कोणाला द्याल आजच्या?
विजय श्रेय सर्व त्यालाच जातं. आज त्याचं वय म्हातारा झाला तरी तो त्याच्या ह्यानं पाहिजे तेवढा पळतोय.
त्या विजयाचा आनंद तुम्ही कसा साजरा करता? आता एक नंबर जर एक नंबर आला, तुम्ही विजयाचा आनंद कसा साजरा करता?
आनंद काय आहे आपला सगळ्यांचा जल्लोष.
गुलाला तर आधीपासूनच आहे.
हा, जल्लोषवरच पाळणार आम्ही सगळे.
गुलाल. हा
जल जल्लोषच करणार सगळेजण.
हा, तेच. हा,
हा ना.
तुमच्या आशीर्वादाने एक नंबर झाला तर
तुम्हा
उलट चांगलंच आहे.
तुम्हालाही घेऊन जल्लोष करू आपण.
हा.
अवश्य अवश्य.
हा.
तुम्हाला आजच्या सामन्यासाठी सेमीफायनलमध्ये तो फायनलसाठी तुम्ही पात्र झाल्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला फायनलसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.